सुख म्हणजे काय असतं हळूच नेऊन दाखवते. मी आहे त्रिवेणी, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा तिथं वरती तुम्हाला म्हणजे खिडकीतून उगवतीचा सूर्य दिसतोय. तर म्हटलं दाखवावं सकाळ सकाळी हे दृश्य तुम्हाला सुद्धा. इतकं छान वाटतं रोज सकाळी मला उठलं की ज्यावेळेस सूर्य उगवतो तेव्हा खिडकीतून इथं दर्शन सूर्याचं घ्यायला भेटतं. आणि मस्त असं या उगवतीच्या सूर्याबरोबर कडक असा चहा. आणि आज बनवते मस्त असं लोखंडी कढईतलं डाळ वांग. तर असं डाळ वांग कोण कोण बनवतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आवडतात का अशा गावरान भाज्या? तर लोखंडी कढईमध्ये चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. त्या तेलामध्ये मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि एक मीडियम साईजचा कांदा मस्त असा दोन तीन मिनिटापर्यंत भाजून घेतला. त्यानंतर चार ते पाच लसणाच्या पाकळ्या उकळीमध्ये छोट्या ठेचून घेतल्या आणि त्यासुद्धा एक मिनिटासाठी या तेलामध्ये परतून घेतल्या आहेत. त्यानंतर मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा हळद आणि तिखट जे आहे ते छोटा चमचा आहे तो दीड चमचा काळं तिखट टाकले आणि त्यानंतर अशा छोट्या छोट्या फोडी केलेलं हे वांगं त्याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक मिनिटासाठी छान सगळं परतून घेतल्यानंतर अशी रात्रभर भिजवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. अप्रतिम असं हे वांगं लागतं. तुम्ही जर नेहमी भरलेलं वांगं वगैरे असं काही करत असाल तर अशा पद्धतीचं एकदा तुम्ही डाळ वांगं करून बघा, तुम्ही बाकीच्या सगळ्या वांग्यांची टेस्ट विसराल. त्यानंतर दोन मिनिटासाठी हे वांगं सगळं छान परतून घेतलं, चवीनुसार मीठही टाकून घेतलं आणि बघा आत्ता ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकले आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटासाठी हे वांगं शिजवून घेणार आहे. जास्त शिजवायला ह्याला लागत नाही, कारण लोखंडी कढईतल्या भाज्या आहेत ना त्या खूप चटकन शिजतात. म्हणजे इतर भांड्यामध्ये सात ते आठ मिनिट लागत असतील तर अगदी दोन तीन मिनिटात ह्याच्यामध्ये भाज्या वाफवून होतात. त्यानंतर जाड कुटलेला शेंगदाण्याचं कूट पोहे खाण्याचे दोन चमचे टाकून घेतला आणि छान मिक्स करून घेतले. डब्याला द्यायचं असेल तर तुम्ही असं सुक्कं मी केले तसं करा आणि तुम्हाला घरी खायचं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा रस्सासुद्धा ठेवू शकता. कसलं मस्त झालं ना आपलं डाळवांग. त्यानंतर बघा त्या दोघींना सोडून आले आणि येतानाचं हे दृश्य बघून म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवूयात.
या अगोदर पण हे मी फूल दाखवलं होतं तुम्हाला आणि मस्त हे आठ ते दहा दिवस हे फूल राहिलं आणि सदाफुली तर मस्त अशी फुलली होती. त्याचबरोबर पांढऱ्या शेवंतीला इतकी मनमोहक फुलं आलती, मलाही तुम्हाला दाखवण्याचा मोह आवरला नाही. कशी वाटली फुलं तुम्हाला? कालच्या व्लॉगमध्ये मी फुलझाडांसाठी कोणतं फर्टिलायझर वापरते ते सुद्धा सांगितलं आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. त्या दोघींना शाळेत सोडून आले, चावी कुठे ठेवली आणि म्हटलं चला आता सुरुवात करूया व्लॉगला आपल्या. सकाळपासून म्हटलं काही स्टार्ट केलं नाही.
जेव्हा त्या दोघींना सोडून येते ना तेव्हा असतो माझा सुटकेचा श्वास. म्हणजेच बघा, आपली सगळ्यात मोठी जी दिवसभराची जबाबदारी असते त्यांना सोडून येणं, ती कंप्लीट झाली म्हणजे त्यांचे डबे वेळेवर दिले, सगळं काही वेळेवर दिलं, त्यांना वेळेवर शाळेत सोडलं म्हणजे आपण मग दिवसभर आपलं कितीही का काम चाले ना, काहीच अडचण नसते आपल्याला. तर सोडून आले, त्यानंतर म्हटलं तुम्हाला आता जे काही इथून पुढचं रुटीन आहे ते सुद्धा दाखवावं.
आता थोडंसं आवरते, झाडून काढायचं राहिले, एक पाच मिनटं थांबून सगळं झाडून काढते. तुम्हाला दाखवावं म्हणलं सुख म्हणजे काय असतं, हळूच नेऊन दाखवते. थंडी गारट्याचं असं आयतं खायचं असतं आणि केलेल्या निवाऱ्याला मस्त असं झोपायचं असतं. दिसला का काळू? झाडून काढत होते पोर्च आणि म्हटलं एकदम लक्ष गेलं तिथं आतमध्ये ते कृष्णाने त्याला झोपायला केले तिच्या पप्पानी ती, आणि त्याच्यात तो झोपलाय आरामात. आणि जायच्या अगोदर कृष्णाने त्याला ती घाटी शेव मिळते ना बेसनची, ती बाजारातली, ती खायला घातली, दूध खायला घातली त्याला. आता फक्त उठल्यावर मला चपाती टाकावी लागेल. आता निवांत झोपलाय बघा त्याच्यामध्ये. म्हणलं किती सुखी जीवन ना, आपल्याला काही काम सुटत नाही बघा. इथंपर्यंत कचरा गोळा करत आणला आणि पोरचे झाडताना एकदम मला तो झोपलेला दिसला, म्हटलं दाखवावं तुम्हाला. मस्त असं बघा, फक्त तर ही माझ्या साडीची घडी घालायची राहिली, नाहीतर मग सगळं माझं चकाचक टकाटक घरं वगैरे बघा आवरून झाले सगळं, किचन वगैरे सगळं क्लीन झालं. बेसिंगमधले जे काही भांडे होते ते घासून ठेवले आणि आता घेते जेवायला घेतले. तर म्हटलं तुम्हाला दाखवा सगळं घर वगैरे बघा. हे शाळेचा अभ्यास बसायचं पण स्वच्छ केलं आणि जेवणात काय काय घेतले ते दाखवते. तर रेसिपी तुम्ही बघितलंच असेल. तर डाळ वांग बेसनची पोळी घेत केली आहे, कारण दीदी वांग खात नाही, म्हणजे मोठी मुलगी, आणि मग तिच्यासाठी बेसन पोळी बनवली आणि सुक्कं डाळ वांग केलं. आणि माझी पर्स कुठं आहे येताना ना मला आज खारे शेंगदाणे खायची इच्छा झाली, तर मग ना ते काल केलेलं दळण आहे, आज दळायला टाकायचंय. हे बघा असे खारे शेंगदाणे घेऊन आले वीस रुपयाचे. म्हटलं चला आता आहोंना सांगायचं कधी ते आणणार कधी, त्यापेक्षा सोडून येता येता हे वीस रुपयाचे खारे शेंगदाणे घेऊन आले. मस्त असे दाखवते तुम्हाला.
हे काय असं जेवणाचं ताट आहे आज माझं. वांगं थोडं काळं दिसत असेल पण लोखंडी कढईतल्या भाज्या आहेत ना त्याच्या थोड्याशा काळ्या पडतात. तर असं जेवण असतं माझं. मला खरं तर दही हवं होतं पण दही नाही आणलं मी आज, येताना आणायचं होतं. आणि हे बघा अशी छान टमाटर कांदा वगैरे घालून ही बेसनची पोळी बनवली, हे डाळवांग बनवलं आणि आता खारे शेंगदाणे आणि ही ज्वारीची भाकरी. तर एवढं मस्त असं जेवण करते. काल जे फुलं झाडांसाठी मी तुम्हाला फर्टिलायझर दाखवलं ना, तर ते पण आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेन की ते कसं मी टाकते ते, कारण काल फक्त तोंडी बनवताना दाखवले मी तुम्हाला ते फर्टिलायझर आणि आज टाकताना पण दाखवते. सोपं आहे तरी पण म्हटलं जाऊ द्या, म्हणजे मिस्टेक नको व्हायला कोणाकडून, म्हणून मग म्हटलं दाखव. तर आजच्या ब्लॉगमध्ये ज्यावेळेस वेळ मला मिळेल त्यावेळेस तो पण मी ती पण गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळं आजचा व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आणखीन जरी तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा आणि तुम्हाला जर काही मला अजून सजेशन द्यावं वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
कालच्या व्हिडिओमध्ये हे फर्टिलायझर मी तुम्हाला बनवायचं कसं हे दाखवलं होतं, तरी पण आणखीन एकदा सांगते की हे बनवताना काय काय वापरलं होतं. साधारणतः दोन लिटरपर्यंत पाणी आणि संत्र्याची सालं होती माझ्याकडं, कांद्याची काही सालं होती माझ्याकडं, लसणाची सालं होती. त्यानंतर बघा जे काही किचन वेस्ट निघतं ना, ॲपलची पण काही सालं होती, टमाटर कट केलेलं त्याच्या सालं होती. तर जे पण किचन वेस्ट ओला निघतं ना, तर ते सगळं एका ताटात मी गोळा करून ठेवलं होतं सकाळी स्वयंपाक करताना. आणि दोन लिटर पाण्यामध्ये हे काल सकाळी माझं सगळं काम आवरलं की हे भिजत घातलं. हां, त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक सुकलेलं माझ्याकडं बीटरूट पण होतं, म्हणजे आपण कधी कधी आणतो खाण्यासाठी आणि तसंच शिल्लक राहतं, मग टाकून देण्यापासून देण्यापेक्षा त्याच्यापासून आपण असं मस्त असं फर्टिलायझर बनवू शकतो. आणि जे काही या सगळ्या सालींमध्ये तत्व असतात ना, ते पाण्यात सगळी मिसळली जातात आणि आपल्या झाडाला त्याच्यातून सगळी पोषक तत्व मिळतात. आत्ता बघा तुम्हाला मी दाखवलं की याचा रंग तुम्ही बघू शकता. बीट अगदी मी चाकूनी कट केलं होतं, काही मिक्सरला वगैरे बारीक केलं नव्हतं, तरीसुद्धा बीटने आपले जे गुणधर्म आहेत ते किती छान त्याच्यामध्ये सोडलेत. या आणि या सालाचा ना लसूणचा तर किती स्ट्रॉंग वास असतो, तरी पण याच्यात मी संत्र्याची सालं घातली होती ना, तर इतका सुंदर असा स्मेल येत होता त्या संत्र्याच्या सालामुळं पाण्याचा. आणि बघा जेवढी एक बाटली तुम्हाला दोन लिटर पाणी दाखवलं होतं ना, तर त्याच्यामध्ये आणखीन चार चार लिटर मी पाणी ॲड केलं. असं मिळून हे सहा लिटरचं पाणी मी तयार केलं, तरीसुद्धा त्याचा रंग किती डार्क होता हे तुम्ही बघितलंच. आणि आता हे पाणी आहे ना, फक्त आपल्याला फळझाडं असू द्या, फुलं झाडं असू द्या, कोणतंही झाड असू द्या, त्याच्या बुडाशी द्यायचं आहे आपल्याला. म्हणजे मुळं कशी असतात आपल्या झाडाची, अगदी बुडाजवळ असतात, म्हणजे ज जे काही पोषक तत्व आहे ना या पाण्यातलं, ते आपल्या झाडांना मिळा मिळतं व्यवस्थितरित्या, म्हणून हे घालायचं राहत. आत्ता इथं माझं जे आहे ना, हे जे फर्टिलायझर आहे ना, ते सगळ्या झाडांना टाकून झाले. तुम्ही फक्त हे फर्टिलायझर फक्त केळाची सालं वापरून बनवू शकता, कधी कधी तुम्ही फक्त बटाट्यांची सालं वापरून बनवू शकता किंवा तुम्ही कधी कधी डाळी धुतलेलं जे पाणी आहे ना ते सुद्धा पाणी बेसिंकमध्ये न टाकता असं झाडांना दिलं ना तर छान फर्टिलायझर आपल्या झाडांना मिळतं.
अशा पद्धतीनं सगळ्या झाडांना ते फर्टिलायझर घालून घेतले. आता झालाय त्या दोघींना शाळेतून घेऊन यायचा वेळ, म्हणजे पाच वाजलेत, पावणे पाच वाजलेत आणि आणायला जायचे. तर आजचा व्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.